मैत्रिणींनो, तुम्ही पण सकाळी ऑफिसला जायचं म्हणून रात्रीचं गव्हाचं पीठ मळून ठेवता का? चांगल्या चपात्या करण्यासाठी महिलांना बऱ्याचदा वेगवेगळ्या ट्रिक्स वापराव्या लागतात. चपाती हा दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग आहे, पण बऱ्याचदा सकाळच्या घाई गडबडीत कणिक भिजवण्यापासूनची तयारी त्रासदायक ठरते. अशा वेळी अनेक जणी रात्री फ्रीजमध्ये कणिक मळून ठेवतात आणि सकाळी डब्यासाठी चपाती बनवतात. पण ही सवय अत्यंत चुकीची आहे. पण अनेक महिला बोलतील की आम्हाला नोकरी करायची आहे किंवा वर्षानुवर्ष आम्ही अशाच पद्धतीने चपात्या खातो आणि आम्हाला याचा काही त्रास होत नाही. पण फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकेमुळे तुमच्या आरोग्याला त्रास होऊ शकतो. यामुळे नक्की काय त्रास होऊ शकतो हेच मी सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमधून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा पीठ मळून फ्रीजमध्ये जास्त वेळ ठेवला जातो तेव्हा त्यात असलेले कार्बोहायड्रेट आणि इतर पोषण घटक हळूहळू रासायनिकदृष्ट्या बदलू लागतात. थंडीमुळे पिठामध्ये किण्व प्रक्रिया तयार होते आणि या प्रक्रियेमुळे बॅक्टेरिया आणि यीस्ट तयार होऊन ज्यामुळे पिठाची चव आणि गुणवत्ता बदलते. दरम्यान पिठाला थोडासा आंबटपणाही येऊ शकतो. तसंच या चपातीवर परिणामसुद्धा होतो. यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेल्या बऱ्याच काय पिठातील पोषक घटक हळूहळू कमी होतात, ज्यामुळे त्यांचं पौष्टिक मूल्य देखील कमी होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकेची चपाती बनवून खाल्ल्यास पोटात गॅस आणि ॲसिडिटी तयार होते. यामुळे तुम्हाला बद्धकोष्ठसुद्धा यासारख्या आजारांना सामोरं जावं लागतं. तर या आजाराने तुमचं शरीर ग्रस्त होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या घरातील आणि कुटुंबातील सदस्याचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी नेहमी ताजी कणिकच भिजवावी आणि मग चपात्या कराव्या. या व्यतिरिक्त जे कणिक आपण मळलेलं असतं त्यांच्या चपात्या आणि फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकेच्या चपात्या या बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागते, कारण फ्रीजमध्ये ठेवलेले हे कणिक काळसर रंगाचे होते व चपात्या बनवण्यासाठी घट्ट होते व त्यामुळे बॅक्टेरियाचे प्रमाण जास्त प्रमाणात तयार होतात. त्यामुळे कृपया फ्रीजमध्ये कणिक कधीच भिजवून ठेवू नये. फ्रीजमुळे आपण काही आजारांना आमंत्रण देतो. त्यामुळे फ्रीजचा उपयोग काही गोष्टीसाठीच करावा आणि काही गोष्टीसाठी करू नये, हे आपल्या शरीराला अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा कसा वाटला आणि फ्रीजमध्ये यानंतर कधीच कणिक ठेवू नये कृपया करून. तर आपला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.